साने गुरुजींची जन्मभूमी तसेच प्रताप शेटजींची कर्मभूमी आणि सखाराम महाराजांची पुण्यभूमी असलेले शहर म्हणजे जळगाव जिल्ह्यातील Amalner. आज चर्चा करूया Amalner Vidhansabha मतदारसंघाची. सध्या राज्यात विधानसभा निवडणुकीची धूम सुरू आहे. Amalner विधानसभा मतदारसंघाचीही राज्यात हाय व्होल्टेज लढत म्हणून चर्चा आहे. या मतदारसंघातून Anil Bhaidas Patil, डॉक्टर अनिल शिंदे व Shirish Dada Chaudhari अशी तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. या तिरंगी लढतीत कोण उधळणार विजयाचा गुलाल, याकडे आता सर्वांचेच लक्ष हे लागलेले आहे. नमस्कार मंडळी, मी आहे नेहा आणि तुम्ही बघतायत Kaydyach Bola. Ajit पवारांचे शिलेदार राष्ट्रवादी Congress चे Anil Bhaidas Patil हे Amalner मतदारसंघातून पुन्हा एकदा महायुतीकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. 2019च्या निवडणुकीत Anil Bhaidas Patil यांनी भाजपचे शिरीष चौधरी यांचा केवळ 8,594 मतांनी पराभव केला होता. जळगाव जिल्ह्यातील राष्ट्रवादी Congress कडून निवडून आलेले ते एकमेव आमदार होते. त्यांच्या विरोधात यंदा महाविकास आघाडीकडून Congress ने डॉक्टर अनिल शिंदे यांना मैदानात उतरवलं आहे. राज्यातील इतर जागांच्या तुलनेत या जागेवर जनतेने सुरुवातीपासूनच Congress आणि जनता पक्षाला वारंवार संधी दिली आहे. त्यानंतर 1995 ते 2004 पर्यंत येथे भाजपाची सत्ता होती. यानंतर अपक्ष उमेदवारांनीही या जागेवर दोनदा विजय मिळवला आहे. सध्या ही जागा राष्ट्रवादी Congress चे Anil Bhaidas Patil यांच्याकडे आहे. जळगावच्या Amalner विधानसभा मतदारसंघात आगामी निवडणुकीत अनेक राजकीय उलथापालथ घडणार आहेत. येथे महायुतीचे उमेदवार आणखी अधिक चुरशीच्या लढाईत आहेत. दरम्यान मतभेद आणि बंडखोरीच्या घटनांनी गोंधळ देखील वाढवला आहे. Anil Bhaidas Patil हे सध्या आमदार आहेत, ज्यांनी विद्यमान भाजप उमेदवारांचा पराभव केला होता आणि महायुती सरकारमध्ये मंत्रीपद स्वीकारले देखील आहे. Amalner चे भूमिपुत्र म्हणून ते ओळखले जातात. Shirish Dada Chaudhari ते भाजपचे माजी आमदार असून यावेळेस अपक्ष उमेदवार म्हणून Amalner विधानसभा निवडणुकीत रिंगणात उतरले आहेत. मतदारसंघातील स्वतंत्र ताकद असून त्यांचा कार्यकर्ता गट हा सक्रिय आहे. डॉक्टर अनिल शिंदे हे 40 वर्षाचा अनुभव असलेले तज्ज्ञ आणि अनुभवी जनरल सर्जन आहेत. ते महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि तसेच स्थानिक समस्यांवर तोडगा काढण्याचे आश्वासन देखील त्यांनी दिलेले आहे. maharashtra त यंदा एकाच टप्प्यात मतदान होणार आहे. 20 नोव्हेंबरला सर्व विधानसभांमध्ये मतदान होणार असून 23 नोव्हेंबरला त्याचा निकाल हा जाहीर होणार आहे. जळगाव जिल्ह्यात एकूण 11 मतदारसंघ असून ते maharashtra च्या राजकारणातील महत्वाचे आणि चर्चेचे मतदारसंघ आहेत. मतमोजणीनंतर maharashtra च्या राजकारणाची धुरा महायुतीच्या हातात जाणार की महाविकास आघाडीच्या हातात जाणार हे निश्चित होणार आहे. कोणाच्या हाती येणार Amalner विधानसभा मतदारसंघाची सूत्र? अनिल दादांचे घड्याळ वाजणार की डॉक्टर अनिल शिंदेच्या पंजाची छाप पडणार की शिरीष दादांच्या बॅटला Amalner चा बॉल लागणार, हे बघणं लक्षणीय ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजून अशा माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.